सहा वर्षाचा वनवास दोघांचा पण निघाला, ला याचा पण आणि त्याचा पण.
बरोबर.
नवीन.
चांगला केलवणे गावातील खरं कमी वयाचा आहे, कमी अनुभव आहे, परंतु कर्तृत्व खूप मोठं आहे खरं खरं तर अं, मुलाकडे, कारण समाज करणं खरं तरी खायची गोष्ट नाही आहे. शंभर.
आणि
आमचे पप्पा हिने करून दाखवलं तर मी करून दाखवला.
नमस्कार मित्रांनो, मी Aryan Koli स्वागत करतो तुमचा मराठी यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आज आहे धुलिवंदन. तर धुलिवंदन निमित्त आपला खालची आळी प्रिमियर लीग आयोजित केला आहे. तर तुम्हाला या व्हिडिओमध्ये पूर्णपणे खालची आळी प्रीमियर लीगची मजा काय आहे ते तुम्हाला बघायला भेटणार आहे. तर ब्लॉगमध्ये सोबत राहा. तर भेटलेत महेश सर, काय बोलता आयोजनाबद्दल?
आयोजन तर आता खूप चांगलं आहे दिसतंय आणि आता आपला वर्ष सहावा आहे.
तुझी टीम कुठली आहे?
माझी team Neel eleven, sponsored by आपला सुमित ठाकूर.
बाकी काय? चला आता बोलूया आपण अजय दादाकडं. अजय दादा, तुला काय वाटतं आयोजनाबद्दल?
बोल. आयोजन तर आपला खालच्या ओलीचा दरवर्षी खूप सुंदर असते. आयोजन तर आपला काय बोलूच नकोस, आपला तू नाही यावर्षी.
या वर्षी काय खर्च किती केलाय?
खर्च तर खूपच आहे. बॅनर बिनर आपले.
इकडं बघा, अरे लावला ना वाटतं काय?
काय माहिती आहे, काय माहिती आहे, खालच्या आलीचं आयोजन आहे ना, सर्व आज होलीच्या निमित्ताने आज सर्व पोरे दारू पिऊन असतील खेळायला. दारू पिल्याशिवाय कोणाला खेळायला मजा येत नाही.
बेकार काम. त्यात तर बरोबर. आणखी काय? चला इकडं आपण ट्रॉफी बघू आता. इकडं प्रकाश राजाराम ठाकूर यांच्या तर्फे सन्मान चिन्ह. परत इकडं मालिकावीर छबीबाई आश्रम पाटील यांच्या स्मारक स्मरणार्थ मालिकावीर.
सरप्राईज ट्रॉफी आहे ती.
कुठली हे का?
ही ही महाराजांची
हा, म्हणजे
सरप्राईज ट्रॉफी.
ओके ठीक आहे सरप्राईज. ओके, इकडं बेस्ट बॅट्समन
ही काय सिरीतला आहेत बुट्टा?
आणि सिरीजसाठी शूज आहे डी एस सीचे ब्रँडेड, बघू शकता. आणि इकडे टी शर्ट पण आहे,
T shirt, best bowler, best fielder, best batsman.
ते आपण शेवटला दाखवूच कोणाला भेटते की नाही. ओके, अजून इकडं बेस्ट काय फिल्डरच आहे ना,
बेस्ट फिल्डर आणि ही बेस्ट बॉलर.
बेस्ट बॉलर इकडं सामनावीर ऋषिकेश कोळी यांच्या इकडं चॅम्पियन. अकरा नऊ जणांना असतील ना. एक नंबरची ट्रॉफी बघा. पत्रकार काय बोलशील? हा, अरे काय पत्रकार तुम्ही. ट्रॉफी का स्पॉन्सर कोण? स्पॉन्सर कोण? या कडक कडक बस काय तुम्हालाच भेटल. आयोजन आहे बघा इकडं. सौरभ कोहली यांनी एकट्यानी बॅनर छापलाय, दोन हजार दोन हजार खर्च केला. इकडं बघा त्याचा बॅनर बघा. भाई कुठली टीम भावा?
नाव आहे बघ.
टीमीचं नाव तू सांग.
नियती आणि हर्षिका इलेव्हन.
हा बघा भाई, काय आयोजन आहे बघा.
आयोजन जोरान असते भाई, एक नंबर.
बेकार नाही बेकार.
मग खालच्याचं आयोजन एकदम डेंजर.
मी लय जवळ राहता. हॅलो हॅलो. आणि आता आपण थोड्या वेळात राष्ट्रगीता.
जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंगा, विंध्य हिमाचल यमुना गंगा, उच्चल जलधि तरंगा. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशीष मागे, गाहे तव जय गाथा. जन गण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे जय हे जय हे जय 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 हे.
थांबा थांबा.
मान्य श्री दत्तात्रय कडू साहेबांच्या हस्ते गणेश पूजनाचा कार्यक्रम होत आहे. तसेच आपले लाडके व्यक्तिमत्व मधुकर काका यांच्या हस्ते विलास ठाकूर, प्रकाश ठाकूर, बालकृष्ण ठाकूर, गणेश घरत यांनी सर्वांनी गणेशाचे
हा.
घ्या. तसेच आता व्यक्तिमत्व तसेच प्रकाश राजाराम ठाकूर यांच्या हस्ते.
प्रकाश राजाराम ठाकूर.
किरवणे गावाचे नावाचे उपसरपंच म्हणजे विश्वास शिवकर त्यांच्या शुभ हस्ते नार आणि श्रीफल यांचं फोडण्याचा कार्यक्रम, गणेश पूजन करण्याचा कार्यक्रम होत आहे. मधु काका यांच्या हस्ते जोरदार टाळ्या व्हायचं आहे, कारण कार्यक्रमाला शोभा वाढव वाढवण्याचं हे वरिष्ठ लोक हे सर्व सर्वांच्या म्हणजे पोरी असतात, ते म्हणजे विश्वास शिवकर, मधुकर काका, दत्तात्रय गुरु, बालकृष्ण ठाकूर, विलास दादा, विनोद विनोद मोकल, प्रकाश ठाकूर हे लोक असतात आणि कैलास कोहली हे सर्व जर पोरे असतात तर हा हा उत्तम कार्यक्रम पार होईल. हे जर जर खालच्या लोकांची पोरांची हे आहे त्या पार होईल.
टाळ्या होऊ द्या लोकांसाठी. आणि गणेश या, तुम्ही पण पुढे या, कारण तुम्ही आमच्या पाठीमागे उभे नको, पुढे या तुम्ही, या या घरात या. आहे आणि सामन्याचा जर जर लवकरात लवकर सामना होतोय चालू होणार खालच्या आली म्हणजे कॅप्टन या ग्रामस्थांनी होत आहे.
उमेश पाटील, उमेश पाटील यांनी या झटपट फेरी आहे.
मोरया.
आता आई भवानच्या कृपेने ही टुर्नामेंट व्यवस्थितरित्या पार पडेल अशी मी आई भवानी चरणी प्रार्थना करतो. तसेच या कॅप्टनसाठी कुठलाही गालबोट लागता कामा नये, ही प्रत्येक कॅप्टननी नोंद घ्यावी आणि सर्व प्लेयरनी व्यवस्थित राग रोष विसरता व्यवस्थित ही प्रक्रिया निर्विघ्नपणे पार पाडायची. निर्णय असेल अंपायरचा तो अंतिम मानून प्रत्येक कॅप्टन्सनी सामंजस्यपणाने निर्णय.
फोर चल.
ओम नमः शिवायचा कर्णधार कृपया.
मोरया. मित्रांनो, आपला गोड चेहरा इकडे आपल्याला बघायला भेटतोय रोहित पाटील यांचा. रोहित पाटील, तुमची टीम कुठली आहे? रोहित पाटील मला वाटतंय टी शर्टच नाही बहुतेक खेळायला नाही का? असं का केलं तुम्ही? हा का, मग खेळू आपण.
आपल्याला हाय बारा राखीव प्लेअर आहे सगळ्यांचा नाव सांगायला.
हम्म हम्म बरोबर.
यांच्यात नाणाफेकीचा कौल होत आहे आणि अविराज पाटील यांच्या हस्ते ते होत आहे.
काय तुम्हाला दोन
शिवण शिलवान यांनी टॉस जिंकला.
इंटरव्ह्यू घे, इंटरव्ह्यू घे.
टार्गेट किती ठेवणार आहेत?
नक्कीच जास्तीत जास्त धावा काढण्याचा प्रयत्न करू आम्ही.
तसेच आपले हर्ष इलेव्हनचे तुम्ही काय चेसिंगचं का प्लॅनिंग आहे? कोण आहे मनीष करणं का अपेक्षा आहे किंवा आपला आर्यन करणं का अपेक्षा आहे?
अरे भगवान टॉस
कसं आहे माहिती आहे, आम्हाला प्रीतम कोहलीची विकेट घ्यायची आहे, कारण आम्ही त्याच्यावर टपून आहोत. प्रीतम कोहलीची विकेट भेटली तर आम्ही जिंकू शकतो.
खरोखरच प्रीतम कोहली हा नामवंत खेळाडू आहे खालच्याचा आणि मला वाटतं त्याची जर विकेट घेतली तर नक्कीच हर्ष इलेव्हन इलेव्हन आपला.
आणि वळूया आपण प्रीतम कोहलीकडे.
का आता माहिती आहे, आमचं आता शिवांश इलेव्हनचं प्लेअर सगळं नाईन्टी टाकून आलेलं आहेत.
आणि
कमीत कमी ते टाईट मध्ये आहेत. आता बघू काय होतंय, काय घडतंय ते आपण आता बघू.
वळूया.
तर मित्रांनो, आताच आपला टॉसिंग झालाय.
तीन चेंडू नऊ धावा.
आता आपण काय हरलेलो आहे ना, आपला काय डिसिजन काय, ते ते जिंकलेत ना, आमची बॅटिंग आहे.
तीन चेंडू नऊ धावा. आणि पुढील चेंडू कोणता असतोय?
आणि गेल्या वर्षी पण आपला कप्तान हाच होता. दादा कुठं आहे?
चांगला पटकावलेला चेंडू
इकडं. काय सोय पण काय असेल आपली, बघूया आता.
आणि मला वाटतं
आपला ड्रेस कोड बघा सगळ्यांचा कडक मध्ये.
नमुना पेश करतोय
दादा मोकल भेटला आहे.
काही पोरं ऐकण्यासाठी हरेश.
दादा काय तुमची परिस्थिती काय आता सध्याची?
म्हणजे काय आपला म्हणा ज्यांनी मनाचा सातचा पहिला विश्वचषक प्लेअर गडून
आमची सध्याची परिस्थिती चांगली आहे. आमचे अजय घरत हा प्लेअर ग्राउंडवर असताना आम्हाला कसलीच सध्या भीती नाही. आणि आमचा पॅकर
हाय हाय इकडं.
आमचा पॅकर पिंट्या हा पहिल्यांदाच पॅकर आहे, त्याला आम्हाला कप देण्याची चांगला संधी मिळावी
धोनीने जसा आपण पहिला घेतला नाही तसं कोणच होऊ शकत नाही भाई. तो धोनी
हा
असं. चौका फर्स्ट क्लास चौका बस कैलास पाटील यांच्याकडनं.
मारुती मोकळ साहेब ओम नमः शिवाय झालंय. त्यांचा पहिल्या सामन्यामध्ये पराभव झालाय. चला आता कॅप्टन कॅप्टन इकडे.
दादा काय आता जिंकलेला आहेस, आता काय पोरांना सोय काय? डायरेक्ट पिवाला आणि न पिणार ना थंडा.
काय बोलू शकता या विषयामध्ये? काय बोलू शकता भाई?
काय नाही, आम्हाला अमरता अमरता सोनिका येत नाही ते आता दोन तीन मॅच ना आपलं दरवर्षी कॅप्टन होतं, पण दीपवाजी जप्त होतं या वर्षी.
खरा सामनावीर, खरा सामनावीर.
सामनावीर अजय घरत हा आमचा सामनावीर आहे, आयकॉन प्लेअर आयकॉन प्लेअर आहे त्यांच्या. हा
पण वेळोवेळी चौका मारला ना.
एवढं जल्लोषमध्ये आहोत का खूप आमचा स्पॉन्सर पिंट्या पाटील आहे ना, हा आमचा खूप खूप
सुंदर व्यक्तिमत्व, आज राडा होणार. दादा मोकल
आर्यन आर्यन ब्लॉक.
बोल.
ओम नमः शिवाय संघाचे बेस्ट बॅट्समन अजय घरत तेरा बॉल मध्ये पस्तीस धावांची धुवाधार बॅटिंग केली आहे. आणि सामन्यावरच्या पारितोषिक मान्य श्री माजी स- ग्रामपंचायत सदस्य मारुती मोकल साहेब.
मित्रांनो आता रात्रीचे किती वाजलेत? पावणे आठ वाजले. हो, पावणे आठ वाजलेत आणि आपला अर्णव दादा आलाय. अर्णव दादा, कसं वाटतं आयोजन?
जबरदस्त, एक नंबर आयोजन आहे. खरं तर ही कन्सेप्ट आवडली, डे नाईटची जी कन्सेप्ट आहे. कारण संपूर्ण दिवसामध्ये आपण खेळायचं म्हटलं, आताचा उन्हाचा थोडा पारा आपण वाढता पाहताय, भरपूर वाढला आहे, त्यामुळे डिहायड्रेट होतं, काही प्लेअर आजारी देखील पडतात आणि खरं तर काहींना कामानिमित्त बाहेर देखील जायचं असतं.
बरोबर,
म्हणजे आता ही डे नाईट स्पर्धा खेळल्यानंतर त्यांना झोपायला देखील मिळेल, त्याच्यानंतर पुढच्या दिवशी आराम देखील करायला मिळेल.
हॅलो,
आणि त्या अनुषंगाने जी कन्सेप्ट आता आपण घेतली आहे जुनी आली प्रीमियर लीग, त्याच्यानंतर ही खालची आली प्रीमियर लीगची कन्सेप्ट खूप आवडली मला.
बघा आता जो सामना झाला त्याच्या सामना यांना विश्वास शुकर हरवलं. बघा विश्वास शुकरांचं मत जाणून घ्यायचं आहे. विश्वास शुकर, तुम्हाला काय वाटतंय कुठे मॅच
स्पर्धा जबरदस्त आहे, मैदानाबद्दल तर काही तोडच नाही आहे. संपूर्ण गावामध्ये एक नंबर मैदान आहे, लाईट जबरदस्त आहे आणि त्याच्यानंतर हे
लाईट बघू शकता.
ओके, विश्वास शुकर स्वतः
मैदान देखील एवढं भव्य आहे. त्यामध्ये पहिले जबरदस्त मैदान आहे, चांगली स्पर्धा आहे, खूप मला आवडली. मी आवर्जून कधी या स्पर्धेला येत असतो, चांगला आनंद देखील असतं मला. आणि खरं तर
आणि तू उपस्थित दाखवल्याबद्दल धन्यवाद.
खूप thank you thank you so much.
मानाला मान देऊन तुम्ही आलात.
तुम्ही आमंत्रण दिलात त्याबद्दल देखील मला बोलण्याची संधी देत आहे त्याबद्दल देखील खूप सारं धन्यवाद.
आणि एक व्यक्तीबद्दल सांग त्याच्याबद्दल, छोट्या मुलाबद्दल.
ऋषभ शिवकर अंपायर आणि अजय कोळी दोघांनी अंपायर राहायचं आहे, म्हणजे ऋषभ शिवकर आणि अजय
हा, खरं तर आपण पाहताय कारुण्य मोकल जो आता तो समालोचन करताना आपण पाहताय एक चांगला केलवणे गावातील खरं कमी वयाचा आहे, कमी अनुभव आहे, परंतु कर्तृत्व खूप मोठं आहे खरं खरं तर मुलाकडे.
दोघांनी ऋषभ
कारण समालोचन करणं खरं तरी खायची गोष्ट नाही आहे. शंभर दीडशे लोकांसमोर आपण बोलताय, खरं तर काही लोक असं चाचपडत बोलतात, परंतु ते खुल्या मनाने आणि चांगले शब्द आहेत, शब्दरचना जबरदस्त आहे त्याची. खरं तर फरानाली प्रीमियरमध्ये गेल्या वर्षी हा मुलगा मला भेटला होता, त्याने ते त्याची इच्छा व्यक्त केली की मी समालोचन करू शकतो, म्हणून आज मी त्याला संधी दिली आणि तो करतोय.
आणि आम्ही ऋषभ शिवकर ऋषभ शिवकर दोन मिनिटे सुशील ठाकूर जायचं आहे.
खरं तर मनोबल वाढवा तुम्ही त्याचं देखील, असेच आपल्या केलवणे गावातील अनेक समालोचक तयार होतील आणि त्या अनुषंगाने आपण त्याला मदत केली पाहिजे.
इकडे बघू शकता.
मोबाईल
भाऊ, तुझं नाव काय? नाव काय?
तारुण्य मोकल.
वय किती?
वय बारा.
त्याला मित्रांनो बघू शकता कसा समालोचक करतोय, तुम्हाला दाखवणारच आता पुढे पुढे.
सोबत रोहन याचा
पुढील बॉल रोहन याचा.
लेट अजय घरत याने पकडले या स्पर्धेतील
बॅटची कट. अजय घोष याने पकडले या स्पर्धेतील जबरदस्त झेल.
Ashish Patil back to the dugout.
Ashish Patil back to dugout.
आणि अनेक व्यक्तींनी आम्हाला या स्पर्धेसाठी मदत केली आहे, त्याबद्दल आपण विचार केला. बेस्ट फिल्डर ही ट्रॉफी आम्हाला स्पॉन्सर केली आहे.
रात्रीचं नऊ वाजलेत.
बिर्याणी वाटप होत आहे.
आणि दादा काय सोय आहे?
दा बिर्याणी बाबा, हे मटन बिर्याणी, मटन बिर्याणी, दम बिर्याणी.
काय आहे? कसली बिर्याणी? नक्की नाही? नाही तर बायला बिला दिसू. भाई इकडे बघूया काय सोय आहे.
बघा, खेळपट्टीवर कोणी खेळायचं नाही इथे, आम्हाला आयोजकांकडून कळवलं आलं.
बघा घाम फुटलाय बिर्याणी वाटतं नाही.
जे खेळपट्टीला खेळताना दिसेल त्याची टीमला पॅनल्टी दिली जाईल असं आम्हाला पोहोचवलं आहे इकडे. बाकी तुमची मर्जी.
काय बोलशील? आपल्या लीग आहे.
मस्त आली काय
हा लीग मध्ये काय जेवण बिवण काय आपला बिर्याणी खालीस का? हा खालीस? मग आता कुठे चाललास? पप्पाला दारू पाजायला?
नाही.
मा घरा जा. काय बाकासूरने बघा इकडे हेल मांडलाय सोय. बोलू काय तू रवल्यास चिन्मय काय ओके मध्ये? ओके मध्ये ने? हा ठीक आहे चल. हा, बिर्याणी खावायला बघ कसं वेटिंग आहे.
भूक लागली भाई, काय करणार आता, खायलाच पाहिजे ना.
कधी कधी खाशील?
काय ना आपला जिम तर एक जाईल.
नक्की एक का?
हो मग.
ठीक आहे बघू आपण. चे मेंबर इकडे जेवायला बसलेत आणि भाई दोनचे दोन राऊंड जिंकलं तर बिर्याणी होता. काय मनीष? मनीष काय मनीषने निवल मॅच घालवली आमची मनीषने. काय किरण,
मग काय भीकमांग्या पुरते भरू नको.
फॉर्म बिम भरू नको.
खाली मॅन ऑफ the match घालवली माझी. शॉट कसं होतं पॉवरफुल.
ते युट्यूबला दिसतील.
युट्यूबला दिसतील लाईव्ह.
तर मित्रांनो, लीग मधून जेवून आलो, मस्त बिर्याणी वगैरे खाली. आणि आपल्या सायराज भावाचा बर्थडे आहे आणि सायराज भावा तुला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. इकडं भावा वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
Thank you.
इकडं केक पालूचा ब्रँडेड बघू शकताय. आता तू काय बोलशील?
काय भाई बोलणार, कायच नाही.
खाऊ पिऊ मजा करू.
मजा करू.
इकडं मित्रांनो भाऊ आपला लकी, इकडे आदित्य आणि विकी, आणि इकडं भावेश ना भावा. हा चला आता केक कटिंग करून घेऊ मस्तपैकी. चला बालू कर साईडला. तर मित्रांनो सर्व मित्रमंडळी आहे, पण एक मित्र भेटत दिसत दिसत नाही, तो आदित्य शिवकर दिसत नाही.
एक्सपेक्टेड ना असा अचानक.
खूप भाई मिस करतोय. सारेच पण बोलतोय भाई. हो काय नक्कीच. तर आदित्य शिवकर तू व्हिडिओ बघित असेल तर समजून जा, भावा लोक सगळे बघतात म्हणजे तुला. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Sairaj, happy birthday to you, wish you many many happy returns of the day. आणि पुढच्या ना वाजव.
जे साईराज तुला मोठा देते.
या
बर.
भाईला केक अख्खी खा.
मस्त आहे. चॉईसच कोणची आहे भाई.
मित्रांनो आपल्या आदेश भाईकडून गिफ्ट आहे, आपण बघू काय गिफ्ट केलाय. थांब एक फोटो. मित्रांनो आता गिफ्ट अनबॉक्सिंग करतोय, काय आदेश भाईनी दिलाय ते बघू आपण. हा खुश भाई, घुमो घुमो बॉडी भाई, एवढी स्माईल भावाची, स्माईलच आहे भाई. आता याच्यात दारू पिऊ बाबा. हा भाई आपला इकडं भाई सारीच्या हॉटेलला काय सोय आहे बघा. हा खरंच बेकार का म्हणे टरबूज बघा टरबूज.
अर्नवी इलेवन कृपया करके टॉस उड़ाने के लिए आइए, कृपया करके टॉस उड़ाने के लिए समालोचन कक्ष में.
बॉलर कोण ना
बल्लेबाजी के लिए
दत्ता पाळे सरकार जवळला पाच हजार वर वार्षिक आलाय, परंतु पहिल्या चेंडूवरती क्लीन बॉल दांडी गोल केली आहे. जे पाच हजार रुपये लावले होते ते घटना संधीचा मात्र नक्की चेंडूवरती मात्र गेलाय. गोलंदाज आपण पाहता सुभाष पाटील, एक लेजंड खेळाडू, पाच हजार रुपयाचं पारितोषिक लावलं होतं, परंतु पहिल्या चेंडूवरती दांडी गोल करून मात्र नक्कीच तंबूचे अश्रूला भाग मात्र नक्कीच करतोय. न्यू बॅट्समन त्या खेळाडूकरता मध्ये जिंकली तोच मात्र नक्की मैदानाच्या आतमध्ये घडतंय काय, थोडा फंबल झाला पाठीमाग, त्यानंतर चौकार मिळाला. आपण पाहताय बॅटिंग करणारा फलंदाज चिन्मय कोहली याला पहिल्या चेंडूवरती चार मात्र नक्कीच मिळाला. चिन्मयसाठी सुवर्ण असेल. रिव्हर्स खेळाचा प्रयत्न चौकार हटण्यासाठी चेंडूवरती पाहिलं असेल आपण एक चौकार आला होता.
कोणाला लावलं स्पेशल?
सौरभला प्रत्येक पॅचला कॅचला हजार आणि
चिन्मय कोहलीला
चिन्मय कोहलीला हॅट्रिक मारली तर हजार.
हॅट्रिकला हजार.
विकेट हॅट्रिकसाठी जवळजवळ हजार मध्ये वार्षिक आपण पाहिलं असेल सौरभ कोहली आला पहिल्या चेंडूवरती करता लेग
मोकली जर कॅच घेतली तर दोन हजार रुपये बाहेर कॅच वसंत मोकल.
प्रयत्न करता थोडा जरा फंबल पुन्हा एकदा चिन्मय कोहलीच्या बॅट मधून मात्र डॉट, नंतर पुन्हा एकदा डॉट.
एक चौका लागला.
रोहन कोहली अप्रतिम करतो गोलंदाजी करतो मैदानाच्या आतमध्ये.
हेड.
चेतन स्वामी सरांचा निश्चित तुम्ही आवाज ऐकला असाल. अर्जुनाच्या वतीने त्यांचं सहर्ष सहर्ष स्वागत करतोय.
धन्यवाद.
आणि निश्चितच तुमचं प्रेम असंच राहू दे चेतन स्वामी.
जिंकला तो फायनल आहे,
हे माहिती आहे ना एअरटेल तुला सबकडे माहिती आहे ना?
हस्ते इथे नाणेफेकी केली जाईल. नाण्याची दोन्ही बाजू समजून देत असताना चेतन स्वामी सर आहेत, केरळ गावातील बुलंद आवाज त्यांच्या माध्यमातून निश्चित त्यांच्या पवित्र शुभ हस्ते टॉस
हे सर सर काय
चार वेळ टॉस हरलो.
चार वेळ टॉस हरला असता. जिंकला कोण?
बहुतेक मॅचेस जिंकलो, पण आम्हाला कधी वाटलं नव्हतं आम्ही फायनल कधी मारू त्यामुळे ना, पण ही ट्रॉफी पहिल्यांदा युनिक वाटते.
म्हणून तुला पाहिजे काय?
आम्हीच घरी घेऊन जाणार.
सिद्धेशची कॉपी काय?
या मॅचला मला वाटतं आम्हाला लिंबूनच आणलं मॅच विन.
बक्षीस समारंभ बोलवा. ए बॅटिंग इकडे आणा, सगळे बॅटिंग, सगळे बॅटिंग इकडे आणा.
तिच्या आईला प्रीतम कोहली.
प्रीतम कोहली सहा वर्षाचा वनवास.
सहा वर्षाचा वनवास, सहा वर्षाचा वनवास दोघांचा पण निघाला, याचा पण आणि त्याचा पण.
बरोबर.
नवीन नवीन
चिन्मय कोहली इकडे
बेस्ट बेस्ट
बेस्ट फिल्डर आणि जिंकलेला आहे तो पण. क्लास आता काय
जिंकलो नाही मी पहिला चांगली ती ट्रॉफी आम्हाला न्यावायची आमची रिअल सिनियरमध्ये नेलीच आम्ही न नेहमी आपणच चॅम्पियन असतो, समजलास काय?
कंचे हो काय बरोबर आहे. नाही सोनिक बोललेला मग सोनिक सोनिक ट्रॉफी, मग त्याला रनरची ट्रॉफी घेऊन घेऊन जाईल सोनिक.
काय सोनिक
पहिला जो बोलला ना
त्या- त्याला का आम्ही या यावर्षी
हा हा तू बोललेलास काय?
सोनूच्या बाप्पांनी काय नाही केलं ते त्यांनी ट्रॉफी मारून गेला.
हो
ए सोनिक सोनिक हो, पाच सहा वर्ष काय नाही लॉस मध्ये चाललेला चार्जर होते तो बघ आला.
लॉस आहे सोनी.
इकडं भाई आला, त्याला ट्रॉफी आवडलेली आणि
पाच सहा वर्ष गेलेला लॉस मध्ये त्याला भेटला दुसरा आहे.
आमचे पप्पा इना करून दाखवलं तर मी करून दाखवला.
पण याने
बघला तारा
हे असं केस करून दाखवलं असं, बाकी काय नाही.
हे शेंडी शेंडी दाखव शेंडी.
अरे वीस टक्के चार्जिंग आहे.
दे यार चार्जिंग दे म्हणा.
काय बोलशील? हा तू जिंकलास काय?
ए काले कलर काय बोलतो?
ए पम्या ए पांड्या
ए जाताने बॅनर घेऊन जा.
आणि निशांत मोकल.
इकडची नाही दिली मग तिकडची. या सुबेच्या मला बारकी देस दोन आहेत त्याच्याकडे बारकी घेतली त्यांनी.
अमरला त्याच्या घ्या.
हे लाईन अप करा, लाईन अप करा, तुम्ही पण लाईन अप करून जा.
हे चला या लाईनीने आपल्या.
समोर घे, समोर घे.
समोर घे, समोर घ्या. ए थांबा.
ए ही बाई, ही ट्रॉफी घे समोर.
दिली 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 दिली.
सचिन
अरे एकच कार
ए थांब,
मोबाईल तुझ्याकडे होता ना माझा?
ए भाऊजी ना तो मोबाईल द्या.
फोटो घेतो ना, फोटो
घेते घेते मी घेते.
ब्लॉग चालू आहे. आले तू
भाई आठवण राहिली पाहिजे ना, आठवण राहिली पाहिजे ना.
चिन्मय कोहली.
अरे
तुला भेटली?
अरे सगळ्याकडे उचलता.
दादा तू घेतेस.
इकडं इकडं.
आता यांची तू देस घे. ही घे.
हे एन्जॉय एन्जॉय दे, एन्जॉय दे.
आता कॅमेरा बंद, आता बंद.
आता समोर या,
समोर ये, समोर ये.
या इकडे. थांब आता देऊ दे. समोर समोर घे.
इकडं. इकडं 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 इकडं.
हॅलो, अभिनंदन मनु इलेव्हन. हे बघा.
मित्रांनो, आपले खालची आळी प्रिमियर लीग कसे वाटले ते कमेंट करून सांगा. भाई इकडं हारला भाई, काय करणार?
हारला नाही काय, नशीब आहे. गांडू तो काय करेगा पांडू.
कसं वाटलं ते कमेंट करून सांगा. आवडलं तर लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.
अमरचा कुठं?
नको.